घेतले. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला निर्णय की पुढच्या दोन महिन्यामध्ये कोल्हार भगवतीपूरमध्ये प्रत्येक घरामध्ये जाऊन शासकीय अधिकारी, शासकीय कर्मचारी त्या घरामध्ये कोण राहतंय, किती लोक राहत आहेत, त्याच्यामध्ये कोण भाडेकरू आहे, कोण बाहेरचा आहे, कोण घरातला आहे, हे सगळं डोर टू डोर जाऊन प्रत्येक घरामध्ये व्हेरिफिकेशन केलं जाणार आहे. प्रत्येक घरामध्ये हा कोण बाहेरचा आहे, कोण आतचा आहे. आणि जेवढे बाहेरचे लोक असतील, मग ते कुंकूळ कॉम्प्लेक्समध्ये असतील किंवा इतर कुठल्याही कॉम्प्लेक्समध्ये असतील, जो माणूस कोल्हार भगवतीपूरचा रहिवासी नाही आणि इथं भाड्यानी राहतोय, इथं भाड्यानी गाड्या घेऊन व्यवसाय करतोय, प्रत्येकाचं कागदपत्र घेऊन पोलीस व्हेरिफिकेशन झाल्याशिवाय आणि ज्याच्यावर तीनशे दोन, तीनशे सात बलात्कार, छेडछाड अशा प्रकारचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे असतील त्यांना गावात व्यवसाय करायची परवानगी नाकारली जाणार आहे. हा निर्णय आता ग्रामसभेच्या माध्यमातून घेतला जाईल.
अहिल्यानगर जिल्ह्यातील राहाता तालुक्यातील कोल्हार भगवतीपूरमध्ये महिला व मुलींच्या सुरक्षिततेच्या गंभीर मुद्द्यावर अभूतपूर्व ग्रामसभा झाली. गावातील छेडछाडीचे प्रकार, वाढती गुंडगिरी, अवैध धंदे, टार्गट मुलांचा उपद्रव, पोलीस आणि गुंडांच्या मैत्रीपूर्ण संबंधांमुळे बिघडलेलं वातावरण या प्रमुख विषयांवर आवाज उठवण्यात आला. कोल्हारमधील प्रत्येक कुटुंबाची पडताळणी करण्यात येणार असून यातून घाण साफ करणार असल्याचे माजी खासदार सुजय विखे यांनी स्पष्ट भूमिका घेतली आहे. कोल्हार भगवतीपूर येथील भगवती मातेच्या प्रांगणात महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न तसेच कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न यावर सोमवार पाच मे रोजी सायंकाळी सातच्या सुमारास ग्रामसभा घेण्यात आली. माजी खासदार सुजय विखे यांच्या प्रमुख उपस्थितीत ही ग्रामसभा पार पडली. या ग्रामसभेसाठी सोमवारी सायंकाळी पाच वाजेनंतर कोल्हार बुद्रुक आणि भगवतीपूर या दोन्ही गावातील सर्व दुकाने बंद ठेवून गाव बंद ठेवण्यात आलं होतं. दोन्ही गावातील हजारो नागरिक उपस्थित होते. वाड्या वस्त्यांवरील ग्रामस्थ, महिला, पुरुष देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामसभेत प्रथमच महिलांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती. यामध्ये ग्रामसभेत प्रामुख्यानं गावातील छेडछाडीचे प्रकार, वाढती गुंडगिरी, अवैध धंदे, टार्गट मुलांचा उपद्रव, पोलीस आणि गुंडांच्या मैत्रीपूर्ण संबंधांमुळे बिघडलेलं वातावरण या प्रमुख विषयांवर प्रामुख्यानं चर्चा करण्यात आली. यावेळी ग्रामसभेत माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी आक्रमक पावित्र्य घेतला. महिलांची छेडछाड तसेच कॉलेज सुटल्यावर गेटवर थांबणारी टवाळखोरं यांचा बंदोबस्त जर पोलिसांना करता येत नसेल तर तो आम्ही करू. कायदा हातात घेण्याची वेळ आली तर तो घेण्यात येईल. तसेच कोल्हार भगवतीपूर गावामध्ये रस्त्यावर ठिकठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात येणार आहे. शिर्डीनंतर आता कोल्हारमधील देखील प्रत्येक कुटुंबाची पडताळणी करण्यात येणार आहे. या पडताळणीच्या माध्यमातून गावातील घाण साफ करणार असल्याचं विखे यांनी स्पष्ट संकेत दिलेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा कोल्हार शहरात बसविण्याची मागणी अनेक दिवसांपासून शिवभक्तांनी केली होती. बसस्टँड शेजारी बी एम स्वीट समोर हा पुतळा बसवण्यात येणार असल्याची घोषणा खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केली. माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, माजी सरपंच सुरेंद्र पाटील खर्डे, प्रवरा सहकारी बँकेचे अध्यक्ष डॉक्टर भास्कर पाटील खर्डे आदींनी मार्गदर्शन केलं.
यावेळी शिर्डी विभागाचे पोलीस उपअधीक्षक शिरीष वमने, कोल्हार बुद्रुकचे सरपंच निवेदिता बोरुडे, भगवतीपूरचे सरपंच राजभोज, स्वप्नील निबे, अजित शेठ कुंकुलोळ, लोणी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ, पोलीस उपनिरीक्षक आशिष चौधरी यांच्या पक्षीय राजकीय पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. ग्रामसभेसाठी प्रचंड गर्दी उसळली होती. SRB न्यूजसाठी संतोष बोरुडेसह कॅमेरामन अनवर कलंदर.
आज आपल्या ग्रामसभेमध्ये आम्ही काही मते अर्ज जे आमच्याकडे प्राप्त झाले, प्रामुख्याने त्यामध्ये आपल्याकडं भरपूर मंदिर आहेत, प्रत्येक देवाचा वेगवेगळा उत्सव साजरा केला जातो. मध्यंतरी व्यापाऱ्यांनी सांगितलं की बा आम्हाला वर्गण्यांचा खूप मोठ्या प्रमाणात त्रास होतो. काही पोरं ओळखीचे असतात, काही नसतात, येतात, एखादं शंभर रुपये देत असलं तर त्याला म्हणतात नाही हजारच दे, अशी चर्चा, असा सूर व्यापाऱ्यांचा, त्यांची तक्रार आपल्या प-, पंचायतीपर्यंत आली, ग्रा भगवतीपूर कोल्हार दोन्ही ग्रामपंचायतला आली. या निमित्ताने मी असं आपल्या सगळ्यांच्या परवानगीने आपल्याला हा एक ठराव करायचा आहे की कोल्हारमध्ये प्रामुख्याने आपण नवरात्राची वर्गणी बंद केलेली आहे. त्यानंतर होणाऱ्या महाशिवरात्र असेल, रामनवमी उत्सव असेल, हनुमान जयंती उत्सव असेल, आणखी इतर धार्मिक उत्सव जे आहेत त्याच्यासाठी जे कार्यक्रम करायचे असेल त्याच्यामध्ये आ-, अवश्य सगळ्यांनी सहभाग घ्यावा. वर्गणीसाठी कुठल्याही व्यापाऱ्याला कोणी त्रास देऊ नये. देवालय ट्रस्टचं सुदैवाने आपल्याकडे उत्पन्न चांगलं आहे. हे सगळे जे, अ, सण आणि उत्सव साजरे करायचे आहेत याच्यासाठी लागणारा सगळा खर्च देवालय ट्रस्ट मार्फत यापुढे केला जाईल. व्यापाऱ्यांना कुणीही यासाठी त्रास द्यायचा नाही किंवा वर्गणी करायची नाही. हा, हा ठराव आपल्याला संमत करायचा आहे का? हात सगळ्यांनी वरती करून सगळ्यांचे हात वरती आले पाहिजे. याच्यात परत दुसरं पण सांगतो, सुरेंद्र खर्डे, डॉक्टर भास्करराव खर्डे, भाऊसाहेब दादा यांनीच ते केलं पाहिजे असं काही नाही. तुम्ही सगळ्या जातीपातीचे सगळ्या घटकातले लोक या गावचे, दोन्ही गावचे रहिवासी आहेत. आपण सगळे एक आहोत, समान आहोत. ज्याला ज्याला इच्छा आहे त्यांनी त्यांनी त्या उत्सवामध्ये सहभागी व्हावं, त्यांनी त्याचं सजेशन द्यावं. ज्यांचे कोणाचे फ्लॅट असतील, गाळे असतील, त्या लोकांनी भाडे तत्वावरती जर त्याला त्याचा फ्लॅट कोणाला द्यायचा असेल, गाळा कोणाला द्यायचा असेल, ज्याला आपण देतोय त्याचं आधार कार्ड, त्याचं ओळखपत्र, कोण आहे कुठला आहे याची संपूर्ण माहिती घेतली पाहिजे. आणि ती भगवतीपूरमध्ये असेल तर भगवतीपूर ग्रामपंचायतला आणि कोल्हारमध्ये असेल तर कोल्हार ग्रामपंचायतला त्यांनी ती माहिती कळवली पाहिजे. त्याचं वेगळं रेकॉर्ड आपण त्या ठिकाणी मेंटेन करू. दुर्दैवाने असं आहे की बऱ्याच जणांनी फ्लॅटच्याच नोंदी केलेल्या नाही आहेत. हे द्यायचं आमच्याकडे म्हणजे नोंदी करावं लागतील, पण आता त्याला पर्याय नाही, त्या नोंदी सगळ्यांनी केल्या पाहिजे आणि त्यांचं अप टू डेट रेकॉर्ड आपण ग्रामपंचायत दोन्ही मेंटेन करतील, म्हणजे आपल्याला किमान कळेल का हा माणूस कुठला आहे, कुठल्या बॅक बॅकग्राऊंडचा आहे.
आणि असं न करता परस्पर जर कोणी गाळ्या आणि ते फ्लॅट भाड्याने दिले ते जर आमच्या ग्रामपंचायतच्या निदर्शनास आलं तर त्या फ्लॅटला धारकाला आणि त्या गाळ्या धारकाला किमान दहा हजार रुपयाचा दंड ग्रामपंचायतकडून आकारला जाईल, तिने जर अशी कुठली माहिती दिली नाही तर. हा एक ठराव आपल्याला आज या ठिकाणी संमत करायचा आहे. याला आपल्या सगळ्यांची मंजुरी आहे का? माहिती सगळी मिळालीच पाहिजे ग्रामपंचायतला, कोण कुठून इथे येऊन राहतो. मग तो या कधी खोली घेऊन सुद्धा राहत असेल, पिंजर गल्ली असेल, तिकडे आमच्या राजूर रोडला भरपूर लोकांच्या. दुसरा एक अर्ज, एक कारणाने अर्ज करतो कोल्हार भगवतीपूर नगर मनमाड महादेव मंदिर व आनंद ऋषी चौक बेलापूर रोड या दोन तीन ठिकाणी पोलिसांविषयी आपले ट्रॅफिक पोलीस कोल्हारला पाहिजेत. पुलामुळे ट्रॅफिक जाम होते आणि तासन तास ट्रॅफिक क्लिअर होत नाही. पोलिसांची अपुरी संख्या आणि बेलापूर चौकामध्ये कायमस्वरूपीचा आम्हाला एखादा ट्रॅफिक हवालदार मिळावा त्याच्यासाठीच एक अर्ज आहे. मी बोलत नाही, पोलिसांचं सहकार्य याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी करत असताना दोन्ही ग्रामपंचायतला निश्चित लागणार आहे साहेब. आणि आमची गेल्या अनेक वर्षाची खंत आहे, आता त्याच्यात तुम्ही किती सोल्युशन देताल माहीत नाही की इथं पोलीस स्टाफ एवढं मोठं गाव आहे, पोलीस स्टाफ वाढवणं गरजेचं आहे आणि पोलिसांना योग्य त्या सूचना की पोलिसांनी पोलिसिंग करावी आणि त्यांनी केल्यानंतर हे सगळं लाईन दुरीत गाव येईल याची मला खात्री आहे. पण पोलिसांनी पोलिसिंग करण्याची गरज आहे, ते होताना दिसत नाही दुर्दैवाने. तर आपण तशा सूचना त्यांना कराव्यात अशी विनंती करतो.
अ, गावच्या सुरक्षेच्या संदर्भात तसेच सी सी टी व्ही पूर्णतः आता कोल्हार होईल आणि तसेच अनेक ठराव गावच्या विकासाच्या दृष्टिकोनातून झाले त्याविषयी दादा आणि अभूतपूर्व ग्रामसभा झाली.
सर्वात प्रथम कोल्हार भगवतीपूरच्या सगळ्या ग्रामस्थांनी अशी अभूतपूर्व ग्रामसभा कधी गावाने पाहिली नव्हती, पण प्रत्येकाच्या घरामध्ये मुली असल्या कारणाने प्रत्येक व्यक्ती आज इथं ग्रामस्थ म्हणून नव्हे पण एक पालक म्हणून आलेला आहे. काही प्रश्न गावाचं गाव पण गेल्यामुळे गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक अनेक गावांमध्ये वाढलेले आहेत. हा फक्त कोल्हार भगवतीपूरचा विषय नाही, लोणी खुर्दमध्ये पण आम्ही असंच आयोजन करणार आहोत, लोणी बुद्रुकमध्ये आम्ही असंच आयोजन करणार आहोत की राजकीय जोडे बाजूला ठेवून एकदा एक वर्ष, एवढं एक वर्ष फक्त आपण प्रत्येक गावाला बंदोबस्त करण्यासाठी देऊ. आणि जे गुन्हेगार लोक आहेत, जे बाहेरून आलेले आहेत, ठीक आहे, स्थानिक लोकांबरोबर आपण साम-, सामंजस्याने चर्चा करून वाद मिटू शकतो, पण बाहेरचे लोक येऊन इथं व्यवसाय करायच्या साठी आलेले, पण आज गावाचं वातावरण खराब करायचं काम करतात, या लोकांवर आता कारवाई करायचा निर्णय झाला. अनेक ठराव झालेत, ही काळाची गरज होती. शिर्डीमध्ये आम्ही सुरू केलं, शिर्डीच्या माध्यमातून याची कुठेतरी वाचा फोडली गेली. आता कोल्हार भगवतीपूरला सुरू आहे, मग राहता अशा सगळ्या गावांमध्ये मोठे गावं आपल्याला महिलांच्या सुरक्षिततेसाठी, मुलींच्या सुरक्षिततेसाठी काम करणं गरजेचं आहे आणि ते काम प्रशासनाने पहिलं करावं. त्यांनी नाही केलं तर आमचे मुलं सक्षम आहेत आपल्या बहिणींची सुरक्षा करायला, त्यांच्यावर कोणीही काही कारवाई करणार नाही, आम्ही आमच्या पद्धतीने पाहू शकतो, हे पण पोलिसांना मी स्पष्ट सांगितलं.
अ, दादा, तसेच आता अ, गावामध्ये अनेक ठराव झाले, त्याच्याबरोबर फ्लेक्स असेल किंवा अ, गावाचं सुशोभीकरण असेल, सी सी टी व्ही असेल, तसेच महिला सुरक्षेचा असेल, अ, आपण त्याच्यावरती अ, सर्वांक सगळे मुद्दे बोललात. तर अ, दादा, ह्या पुढे म्हणजे अ, गावाच्या संदर्भात अ, तुम्ही बोलले की दोन महिन्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी दिसतील, तर त्याचं नेमकं ॲक्च्युली स्वरूप कसं असेल?
नाही, यामध्ये पहिलं प्रत्येक घरातलं व्हेरिफिकेशन होणं गरजेचं आहे. कोणत्या घरामध्ये किती लोक राहतात, कोण कुठं राहतंय, कोण कुठून बाहेरून आलंय, कोणत्या फ्लॅटमध्ये कोण आहे, काहीच कोल्हार भगवतीपुरून नोंद नाही. ज्या वाड्या वस्त्या जुन्या काळात होत्या त्याच वाड्या वस्त्या आज अस्तित्वात आहेत. पण हे जे वसाहती तयार झाल्या आहेत, या वसाहतीमध्ये अगोदर चार घरं होते, चारचे पन्नास झाले, ते कुठून आलेत लोक याचं काही माहिती भेटत नाहीये, ग्रामपंचायतला माहिती नाही. आणि हेच गुन्हेगारीचं मूळ केंद्र असं माझं व्यक्तिशः मत आहे. आम्हाला कोणाला लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये विरोध करायचा नाहीये, पण जे कायदे या महिलांच्या सुरक्षिततेसाठी किंवा त्यांच्या सुरक्षितता बंद करण्यासाठी बनलेले आहेत ते कायदे आम्ही मानत नाही. आमच्या बहिणी सुरक्षित ठेवण्यासाठी आम्ही कायदा देखील हातात घ्यायला तयार आहोत, हे स्पष्टपणे मी माझ्या भाषणातून सांगितलेलं आहे.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.